कुठं आहे?
मला तुझ्या वाटतं.
कुठं आहे दाखव.
कुठे गेली? इथेच आहे ना.
इथं शिरले का पाल? कुठं आहे
जानू.
बघा दमाने.
येऊ.
कुठं आहे? दिसते का?
दादा इकडे या. दादा इकडे या.
दिसते दादा इकडे तू चावल तुला पाल.
येऊ.
इकडे सलाम.
येऊ जानू.
बघू गावली का? गावली का? नाही
मला लय भीती वाटते बरं का.
बघू बर कुठं आहे?
मामाच्या अंगावर पडली बिडली का?
कुठं आहे पाल?
बरं शेती शेती
गाडीत गेली का?
दिसते का? हा कुठं आहे?
त्या गोदडीवरच बघा नाही तर.
नाही येतं गोदडी. गोद गोदडीत नाही काय. कुठं आहे पाल? नाही ह्याच्यावर तर नाही. गेली वाटतं कुठंतरी. आहे का?
नाही.
नाही नाही गेली.
लय मोठी.